राजकीय पदाचा गैरवापर करून पाच लाख रुपयांची खंडणी मागून धमकी दिल्याच्या प्रकाराबद्दल राजगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुरंदर तालुक्यातील दुरकरवाडी गराडे येथील एकसष्ट वर्षीय ज्येष्ठ शेतकरी बाळासाहेब विश्वनाथ दुरकर यांनी याबाबत तक्रार दिलेली आहे. तक्रारीवरून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रदीप कांबळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे गराडे येथे गट क्रमांक तेरा बारा मधील वडिलोपार्जित सहा पूर्णांक पाच एकर जमिनीपैकी तीन एकर जमीन सात महिन्यांपूर्वी रिंग रोडसाठी संपादित करण्यात आली. या मोबदल्यात शासनाकडून दुरकर कुटुंबाला तीन कोटी रुपये मंजूर झाले, ज्यापैकी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये फिर्यादी दुरकर यांचा वैयक्तिक हिस्सा होता. या सगळ्या प्रकारानंतर माझ्या ओळखीने मंत्रालयात दबाव टाकून तुमचे पैसे काढून देतो असं कांबळे यांनी दुरकर यांना सांगितलं. तुमचे पैसे माझ्या प्रयत्नातून मिळाले, त्यामुळे आता पाच लाख रुपये मला द्या अशी मागणी कांबळे यांनी केली. दुरकर यांनी हे पैसे शासनाकडून थेट मिळाल्याचं सांगून ती मागणी नाकारली. त्यानंतर दोन महिन्यानंतर कांबळे पाच ते सहा अनोळखी व्यक्तींना सोबत घेऊन दुरकर यांच्या घरी आले. त्यांनी पुन्हा पाच लाख रुपयांची मागणी केली आणि पैसे न दिल्यास तुला बघून घेतो, खोटी ॲट्रॉसिटीची केस करतो अशी धमकी दिलेली आहे. कांबळे यांच्या राजकीय पदामुळे भीतीपोटी दुरकर यांनी त्यावेळी पोलिसात तक्रार दिली नाही. मात्र प्रकरण वाढल्यानंतर दुरकर यांनी राजगड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवलेली आहे. या प्रकरणी पुढील तपास राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गवळी करतायत.